नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातली पूरसदृश्य परिस्थिती लक्षात घेऊन एम पी एस सीने म्हणजेच राज्य लोकसेवा आयोगाने अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी राज्यसेवेची परीक्षा होणार होती, म्हणजेच महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस, तर ही परीक्षा पुढे ढकललेली आहे. परीक्षेची नवीन तारीख जी आहे तर ती नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशी जाहीर करण्यात आलेली आहे. नऊ नोव्हेंबरला जी कंबाईन गट ब ची पूर्वपरीक्षा होणार होती तर ती कधी होणार याच्याबद्दल मात्र आयोगाने इथं काहीही सांगितलेलं नाही. परंतु लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट, अठ्ठावीस सप्टेंबरची राज्यसेवेची पूर्वपरीक्षा आत्ता नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे, हे लक्षात ठेवा. जी लोकं प्रिपरेशन करत होती त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ न विसरता पोहोचवा. कारणही तसंच आहे, जर का तुम्ही मराठवाडा, सोलापूर या भागातून येत असाल तर सोलापूर जिल्ह्यात कधीही एवढं पाणी, कधीही एवढा पाऊस पाहायला मिळत नाही शक्यतो. तर त्या सोलापूर जिल्ह्यातली बावीस प्लस गावं पाण्याखाली आहेत. राष्ट्रीय महामार्ग आहे पुणे सोलापूर, तो जवळजवळ अडीच तीन किलोमीटरचा राष्ट्रीय महामार्ग पाण्याखाली आहे. आणि जे रस्त्यावरचे जे साईन बोर्ड असतात राष्ट्रीय महामार्गावरचे, तर त्याच्यापर्यंत पाणी पोचलेलं आहे. खरंच परिस्थिती खूप भयानक आहे. आणि अशा वेळेला या गावांसोबत, या लोकांसोबत, या शेतकऱ्यांसोबत आपण उभं राहणं गरजेचं आहे. तशी अपीलसुद्धा आपण व्ही जे सी स्टडीच्या माध्यमातून सर्व लोकांना केलेली आहे. ज्या लोकांचं खरंच सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर त्यांना काही मदत करता येईल का आपल्यापर्यंत? गव्हर्नमेंट ऑफ तर महाराष्ट्र करतेच, त्याच्याबद्दल काही डाऊट नाही, परंतु आपल्या पद्धतीनं जर का करता आलं तर ते आपण करण्याचा प्रयत्न करूया. तर लक्षात ठेवा, सदोतीस जिल्ह्यातल्या पाचशे चोवीस उपकेंद्रावरती ही घेण्यात येणार होती, परंतु आत्ता ही परिस्थिती जी आहे म्हणजे आयोगाला लेटर वगैरे सरकारने दिलेलं आहे आणि बऱ्याचशा लोकांनी तशी मागणीसुद्धा केली होती की परीक्षा ही थोड्या दिवसासाठी पुढे ढकलण्यात यावी. तर जवळजवळ एक महिना ही परिस परीक्षा जी आहे तर ती पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि सुधारित दिनांक म्हणजेच नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही परीक्षा जी आहे तर ती आत्ता होईल. आणि आयोगाने खाली दोन महत्त्वाच्या लाईन्स दिलेल्या आहेत. नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणारी पूर्वनियोजित महाराष्ट्र गट ब अराजपत्रित संयुक्त सेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस म्हणजेच कंबाईन गट ब पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस जी आहे, प्रिलिम जी होती, तर तिचा दिनांक जो आहे तर तो स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. म्हणजे कंबाईन ग्रुप बीची प्रिलिम जी होती तर त्याचा दिनांक, त्याची नवी तारीख जी आहे तर आयोग लवकरच जाहीर करेल असं आयोगाने सांगितलेलं आहे. जास्त पॅनिक होऊ नका. ज्या गोष्टी तुमच्या करायच्या राहिलेल्या होत्या त्या गोष्टींच्या पाठीमागे लागा. एखादा सब्जेक्ट रिवाईज करायचा राहिला होता, एखादा सब्जेक्ट वाचायचा राहिला होता, महत्त्वाचे पॉईंट्स वाचायचे राहिले होते, तर आत्ता त्याच्या पाठीमागे लागा आणि राहिलेल्या दिवसात जोमाने जबर जबरदस्तपणे आणि नव्या उमेदीने अभ्यासाला सुरुवात करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ओल्या दुष्काळाच्या काळात आपण शेतकऱ्यांबरोबर, आपण बळीराजांसोबत असणं खूप गरजेचं आहे, कारण तो जगाचा पोशिंदा आहे. तो जगला, तो अगदी खंबीरपणे उभा राहिला तरच महाराष्ट्राची आणि भारताची प्रगती होणार आहे. त्याच्यामुळे प्लीज जिथं तुम्ही असाल, जिथं तुमच्या परीनं शेतकऱ्यांना, बळीराजाला सपोर्ट करता येईल, पाठिंबा देता येईल, मदत करता येईल, तर ती तुम्ही करावी अशी अपेक्षा आहे. आपण काय म्हणू की हा ही जी परिस्थिती आहे, म्हणजे पंजाबमध्ये खूप वाईट झालं, आता तीच परिस्थिती मराठवाडा आणि सोलापूर जिल्ह्यातल्या काही भागात आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे प्लीज जिथं असाल तिथं प्रत्येकाने काळजी घ्या आणि बळीराजाला, शेतकऱ्याला मदत करा. परीक्षा आयुष्यात होतच राहतील, परीक्षा होतच असतात, परंतु जो जगाला तारतोय, जो जगासाठी एवढ्या मोठ्या आसमानी संकटांचा सामना करतोय, त्याच्यासोबत उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. अजून एकदा सांगतो, नवीन परीक्षेची तारीख आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. एक महिना पुढे गेलेले आहे, वेळ मिळालेला आहे. पुन्हा एकदा लढाईत जर का शस्त्र म्यान केले असतील तर बाहेर काढा आणि पुन्हा एकदा नव्या उमेदीने, नव्या जिद्दीने, नव्या जोशाने परिस्थितीला सामोरं जा. तुर्तास इथं थांबूया. ज्यांना माहीत नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. V J S eStudy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.